गाडगेनगर पोलिसांनी चोरीच्या संशयात शीतल थापा महिलेविरुद्ध गुन्हा दाखल न करता तिची बेदम पिटाई केली होती. हीच धक्कादायक घटना सिटी न्यूज चॅनलने सर्वात आधी उघडकीस आणली होती. याचीच तक्रार राज्य मानवाधिकार आयोगाच्या दालनात सुद्धा पोहोचली. शीतल थापा मारहाण प्रकरणाचे अनेक वृत्तांत आमच्या सिटी न्यूजने प्रसारित केले होते.
नऊ जूनच्या दुपारी शहरातील गाडगेनगर पोलीस स्टेशन हद्दीतील शीतली चंद्रबहादूर थापा या महिलेवर चोरीचा संशय घेऊन केवळ घरमालकाच्या सांगण्यावरून तिची गाडगेनगर पोलिसांनी बेदम पिटाई केल्याचा आरोप महिलेने याआधी केला होता. हीच घटना सर्वात आधी आमच्या सिटी न्यूजकडे प्राप्त होताच याच घटनेचे गाडगेनगर पोलीस फाईल अनेक वृत्तांत आमच्या सिटी न्यूजने प्रसारित केले होते. आमच्या सिटी न्यूजच्या वृत्तांतानंतर अनेक वृत्तवाहिनीसह अनेक वृत्तपत्रामध्ये बातम्या झळकल्या होत्या. यासोबतच हीच घटना दूरपर्यंत पोहोचली. गाडगेनगर पोलिसांनी थर्ड डिग्रीचा वापर करीत बेदम पिटाई करण्यात आली. अखेर याच घटनेची दखल राज्य मानव अधिकार आयोगाने घेऊन संबंधित पोलिसांना पंचवीस जूनपर्यंत खुलासा मागितला. तर इकडे पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी शीतली थापा यांना बोलावून तिचे बयान नोंदवण्यात आले होते. यावर डी सी पी सागर पाटील यांच्याकडे घटनेची चौकशी करण्याचे सुद्धा आदेश देण्यात आले होते. गाडगेनगर पोलिसांनी महिलेला ताब्यात घेण्याआधी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद न केल्याचे सर्वप्रथम आढळून आल्याने अखेर पोलीस आयुक्त रेड्डी यांनी पोलीस उपनिरीक्षक मोहन केवटेसह दोन पोलीस कर्मचाऱ्यांना निलंबित केले. तर वरिष्ठ पोलीस निरीक्षक हेमंत गिरमे यांना आता कंट्रोल रूम अटॅच करण्यात आले. याच घटनेने आता शीतली थापा या घरकाम करणाऱ्या महिलेला थोडाफार न्याय मिळाला आणि तिने केलेला आरोप सत्य ठरल्याचे आता दिसून येत आहेत. तर या घटनेत येणाऱ्या पंचवीस जूनला संबंधित गाडगेनगर पोलिसांना राज्य मानव अधिकार आयोगासमोर घटनेचा खुलासा करावा लागणार, हेही तितकंच खरं.